वेतन मिळालंच पाहिजे. हर चोर जुल्म के टक्कर में, हर चोर जुल्म के टक्कर में कोण म्हणतात देणार नाही, कोण म्हणतात देणार नाही.
जी कृती समिती तयार झालेली त्याची बैठक घेतली. 7 तारखेला आमची मागणी राज्य सरकारएवढं वेतन मिळालं पाहिजे आणि 9 ऑगस्टपासूनचं आमचं आंदोलन ठरलेलं होतं. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला असं प्रॉमिस केलं की 8 दिवसाच्या आतमध्ये वित्त विभागाच्या 2 बैठका आणि 20 तारखेला फायनल निर्णायक बैठक घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं आणि 20 तारखेच्या बैठकीचं लेखी पत्र आम्हाला दिलं. 20 तारीख निघून गेली, आम्ही 3 तारखेचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. उद्यापासून राज्यभरात आंदोलन चालू होत आहे. 20 तारीख गेली, 25 गेली, 28 गेली, 31 गेली, आज 2 तारीख आली. अद्यापर्यंत राज्य शासनाकडून आम्हाला बैठकीचं निमंत्रण नाही. राज्यातला संपूर्ण ST कर्मचारी अतिशय प्रक्षोभक झालेला आहे. लाडक्या भावासाठी वेळ आहे सरकारला, लाडक्या बहिणीसाठी वेळ आहे सरकारला, पण रोज 65 लाख लोकांना सुरक्षित प्रवास देणाऱ्या लालपरीच्या लोकांसाठी वेळ नाहीये का? तेव्हा लोकांच्या भावना मुख्यमंत्री महोदयांनी समजून घेतल्या पाहिजेत. आम्हाला याच्यामध्ये राजकारणाचा कुठेतरी वास येतोय आणि जर आमच्याशी राजकारण झालं तर त्याला राजकारणाने कसं उत्तर द्यायचं हे ST कर्मचाऱ्यांना पक्क माहिती आहे.
परंतु आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे? एसट्या बंद राहतील काय काय राहतील?
उद्यापासून आमचं राज्यभर धरणे आंदोलन आहे. खरं तर ST कामगारांनी वर्षानुवर्ष गणेश भक्तांची इमाने एतबारे प्रामाणिकपणे सेवा केली आहे. सगळ्या चाकरमान्यांना कोकणाला सुरक्षित सोडण्याचं काम आमच्या ST कामगारांनी केलंय. पण आमच्यावरती मजबुरी ती आणू नये की गणेश भक्तांच्या सेवेमध्ये कुठं खंड पडावा अशी अपेक्षा नाही, पण जर खंड पडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन असेल आणि म्हणून शासनाने आजच्या आज निर्णय घेणं आवश्यक आहे, अन्यथा संघर्ष आमचा अटळ आहे.
या धरणे आंदोलनात सर्व कामगार सहभागी होतील, काम बंद ठेवून?
हे आता लोकांच्या भावना कशा आहेत त्याच्यावरती अवलंबून आहे. राज्यातला संपूर्ण कर्मचाऱ्याचा प्रत्येकाचे मेसेज आम्हाला येत आहेत की आता नाही झालं तर कधीच नाही होऊ शकत. आता तुम्ही घोषणा ऐकल्या की अभि नाही तो कभी नाही, आणि म्हणून राज्यातला संपूर्ण कर्मचारी प्रक्षोभक झालेला आहे आणि धरणे आंदोलनामध्ये बसण्यासाठी तो आता उद्विग्न झालेला आहे, बसायला तो उत्सुक झालेला आहे. आणि जर अशा वेळेस STच्या वाहतुकीची काय प्रॉब्लेम झाला तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे.
तर सर्व.